हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे लाल चण्याची आमटी. तर त्याच्यासाठी मी हे एक वाटी चणे रात्रभर रात्रभर भिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्या ते स्वच्छ धुवून आता मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते, म्हणजे ते चांगले शिजतील. कुकरला लावायची काही गरज नाही पडत. तर असेच शिजवून घेणार आहे. ते भिजतील एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि गॅसवर ठेवून देते. तोपर्यंत इथे वाटण तयार करून घेते. तर वाटण तयार करण्यासाठी हे खडे मसाले घेतलेले आहेत थोडेसे आणि ते मी आता चांगले भाजून घेते. त्याच्यासाठी थोडंसं तेल घालते, म्हणजे चांगले भाजले जातील. तर खडे मसाले परतवून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया कांदा आणि तो पण आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर कांदा पण आपला मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया. अर्धी वाटी होईल एवढं ओलं खोबरं मी घालून घेते आणि ते पण चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर ते बघा आपला मसाला तयार झालेला आहे. तो आपण थंड करत ठेवूया आणि तोपर्यंत आपले चणे शिजलेत की नाही ते बघूया. तर चण्यांना पण चांगली उकळी आलेली आहे, छान असे पाच दहा मिनटं शिजलेले आहेत आणि हे बघा मऊ झालेले आहेत. प्रेस करून बघितल्यावर प्रेस होत आहेत. तर आपण गॅस बंद करूया. आणि इथे आपलं खोबरं पण थंड झालेलं आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण आमटी बनवायला घेऊया. तर आमटी बनवायच्या अगोदर मी चणे थोडेसे बारीक करून घेते. पूर्ण अख्खे चणे आपल्याला ठेवायचे नाही आहेत. तर मिक्सरमध्ये लावले तर ते खूप त्याची पेस्ट होईल बारीक, म्हणून मी मिक्सरमध्ये नाही लावत आहे. खलबत्त्याने अशा प्रकारे ते मी चिरडून घेते. थोडेसे पूर्ण अख्खे ठेवायचे नाही आहेत म्हणून मी थोडेसे एक चणे अशा प्रकारे ठेचून घेते. हे बघा अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी हळद घालते आणि लाल मिरची पावडर घालते आणि आता आपण फोडणी देऊया. तर भांड्यामध्ये एक चमचा मी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घातलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कांदा आपल्याला चांगला गोल्डन कर कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण जे चणे तयार करून ठेवले आहेत, शिजवून ठेवलेले आहेत, तर ते घालायचे आहे त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. आणि नंतर मग आपण जे वाटण बनव वाटून ठेवलेलं आहे तर ते पण घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढं आपल्याला पातळ किंवा जाड हवं त्याच्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी मिक्सरचं भांडं जे आहे ते धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि चांगली उकळी काढून घेऊया.
तर इथे बघा आमटीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. चणे शिजवताना पण आपण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे टेस्ट करूनच आपल्याला नंतर मीठ ॲड करायचं आहे. तर मी इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि वरून थोडीशी ओली कोथिंबीर घालते आहे कट करून आणि आता गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे आपली चण्याची आमटी तयार झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.